करे. अपना पैसा निकल गया तो, अपना पैसा निकल गया तो कोई ना मीठा बोले. सब पैसों के भाई, भाई रे, सब पैसों के भाई,
भाई रे सब पैसों के भाई, भाई रे सब पैसों के भाई.
ओ दिल का साथी नहीं है कोई, दिल का साथी नहीं है कोई, सब पैसों के भाई, भाई रे, सब पैसों के भाई, भाई रे, सब पैसों के भाई, भाई, सब पैसों के भाई, भाई रे, सब पैसों के भाई, पैसों के, सब पैसों के भाई.
सब पैसों के भाई.
करता एक मोठा असणारा धनिक श्रीमंत मनुष्य येताना त्याला पाहिलं. सुंदर अगदी त्याच्या असणाऱ्या गाडीमध्ये सगळे असणारे छप्पन्न भोग होते. अनेक त्या ठिकाणी नैवेद्याचं त्या ठिकाणी सामान होतं, अनेक त्या ठिकाणी पूजेचं केलं आणि झोपायला निघून गेले.
ठीक आहे.
निघून गेले. आणि या गुरुजींनी विचार केला, आता सगळे जण झोपले आहे म्हणे, आता सगळे झोपले तर निदान आपल्याला शिव मंदिरातला थोडा का होईना प्रसाद आपल्याला खायला भेटेल की पोटाची आग थांबेल. भूक लागली होती, तहान लागली होती, तरी आपल्याला प्रसाद खायला भेटेल. अंधारी रात्र होती.
आता का आपल्याला पकडलं तर आपण यांच्या तावडीतून सुटणार नाही. म्हणून गुणनिधी ते ताट घेऊन तसाच पळू लागला, पुढे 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 अंधाऱ्या असणाऱ्या झाडीतून पळायला लागला. आणि सगळे पुजारी कोणी काठ्या मारू लागले, कोणी दगड मारू लागले, चोर चोर धावा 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 म्हणून त्याच्या पाठीमागे लागले. आणि तो पळून पळून थकला आणि एका दगडाला त्याचा पाय अडकला आणि धाड दिशी तो गुणनिधी पडला आणि पुढच्या दगडावर त्याचं डोकं आपटलं. आणि आपटल्याबरोबर नैवेद्यही पडला. आणि जसा तो आपटला तसा त्याचा काही निघून गेला, प्राण निघून गेला. कारण दिवसभर काही खाल्लेला नव्हतं, वन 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 करत फिरलेला तो प्राण निघून गेला. ते लोक जवळ आले तर पाहिलं चोर चोर म्हणून त्याला सोडून दिलं. नैवेद्याचं ताट उचलून घेऊन गेले ते. आणि तो पडलेला तर त्याला यमदूत न्यायला आले. कोणाला? त्या गुणनिधीला. यमपाश त्याच्या गळ्यामध्ये टाकला आणि ते असणारे यमदूत त्याला ओढत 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 घेऊन चालले ना, तर तिथे शिवगण आले. शिवगण आले आणि शिवगण म्हणायला लागले, सावधान म्हणे, सावधान म्हणे यमदूतांनो, हे तुम्ही त्याला नरकामध्ये नेऊ शकत नाही म्हणे, याला आम्ही शिवलोकाला नेण्याकरता आम्ही आलेलो आहे. कारण सगळ्यांनी त्या ठिकाणी त्रिपुंड धारण केलेला होता, गौर वर्ण होता की त्रिपुंड धरा लोकी.
होता तो दिवस होता महाशिवरात्रीचा. कोणता दिवस होता? महाशिवरात्रीचा. आणि आणि सकाळपासून त्याच्या मुखामध्ये अन्नाचा कण सुद्धा त्याने टाकलेला नव्हता. म्हणजे अनायासे याच्याकडून महाशिवरात्रीचं काय घडलं? व्रत घडलं. आणि व्रत घडल्यामुळे त्याच्या थोड्याशा पापाचा नाश झाला. आणि एवढंच नाही तर दिवसभर त्याने शिव मंदिरामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांचं दर्शन घेतलं आणि शेवटी दोन प्रहराचा दिवा दीप विझू लागला. तर याने शिवरात्रीच्या मध्यरात्रीला भगवान हर हर तर ते दीप प्रज्वलित केल्यामुळे धृते द्विजः. त्याने दम राजा झाल्याच्या नंतर तो सिंहासनावर बसला आणि पूर्ण राज्यामध्ये जिथे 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 महादेवाचे मंदिर असायच्या.
तेव्हा त्याला तिसरा जन्म मिळाला. त्या ठिकाणी विश्रवा पुत्र असणारा कुबेर, कुबेर या नावाने काय मिळाला? जन्म मिळाला. की ब्रह्माजी, ब्रह्माजीचे पुत्र पुल हर हर महाराज, कुबेराच्या समोर भगवान भोले बाबा.